घरगुती पद्धतीचं जेवण दिलं तर मुलांना नक्कीच आवडेल. सगळे बाहेर महाराष्ट्रातून ऑल ओव्हर ठिकाणावरून मुलं इथं राहायला येतात.
तर या ठिकाणी कावेरी ताईचा स्टॉल आहे. नमस्कार ताई, आज काय खाऊ घालणार?
नमस्ते. अंडा राईस.
तर नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे पुण्यामधल्या कर्वेनगर येथील गल्ली क्रमांक 7 या समोरच या ठिकाणी आपल्याला हॉटेल भूषण मिळतं आणि या ठिकाणी कावेरी ताईचा हा स्टॉल आहे. या ठिकाणी आपल्याला अंडा भुर्जी आणि बरंच काही मिळतं. हा अंडा राईस आहे आणि हा कसा बनवला जातो त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
आपण आता अंडा राईस बनवतोय. रिफाईंड ऑइलमध्ये बनतं आपल्याकडे सगळं. तेल टाकलं,
कांदा,
कांदा टाकलेला आहे. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी मीठ टाकतोय आपण पहिलं. आता आपण याच्यामध्ये वापरणार आहोत लाल तिखट, गोडा मसाला, थोडी हळद, हा बिर्याणी मसाला आहे. मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे.
आता हे किती प्लेटचे बनवतात आपण? किती प्लेटचे बनवतात?
आता आपण 2 प्लेट बनवतो. त्यामध्ये आपण एका प्लेटला 2 अंडी असतात, असे आपण 4 अंडे टाकणार आहोत. 5 मिनिट.
त्यामध्ये वरून तेल का थोडं,
हां, थोडं तेल सोडायचं म्हणजे ते कढईला चिटकत नाही.
आणि हा राईस कोणता आहे?
दिल्ली राईस आहे हा.
बॉईल केले का त्याला?
हो, तो आपण ऑलरेडी बॉईल करून घेतो. थोडी कोथिंबीर, थोडंसं मीठ.
हे आता आपण एकत्र करणार आहे. 5 मिनटं फ्राय होऊन द्यायचं.
आता हे किती रुपयाची प्लेट आहे?
60 रुपये एक प्लेट, 60 रुपये आहे आपल्याकडे.
नमस्कार ताई, तुमचं नाव काय आहे
नमस्कार, माझं नाव कावेरी संतोष सुंबेकर आहे.
आणि तुमच्या सेंटरचं नाव?
हॉटेल भूषण.
अच्छा, या ठिकाणी काय काय मिळतं?
आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे चिकन थाळी आहे, अंडा करी थाळी आहे, बिर्याणी आहे, अंडा राईस आणि अंडा भुर्जी मिळते. तसेच व्हेज पण आहे.
अच्छा, आणि हे सेंटर सुरू करण्यासाठी तुम्हाला कशी आयडिया आली?
इथे आपलं ॲक्च्युली हॉटेल कर्वेनगरमध्ये आहे. इथे सगळा स्टुडंट बेस आहे, तर त्या दृष्टीने आम्ही विचार केला की घरगुती पद्धतीचं जेवण दिलं तर मुलांना नक्कीच आवडेल. सगळे बाहेर महाराष्ट्रातून ऑल ओव्हर ठिकाणावरून मुलं इथं राहायला येतात, त्या दृष्टीने आम्ही चालू केलेलं आहे. एकदम होममेड फूड आम्ही देतो.
अच्छा, याआधी कोणता व्यवसाय केलाय का तुम्ही?
नाही नाही, हो हो हो.
म्हणजे तुम्ही हाऊस वाईफ आहात आणि स्वतः तुमचा बिझनेस सुरू केलेला आहे. तर अशाच महिलांना तुम्हाला काय सांगू इच्छिता?
महिलांनी केलं पाहिजे, घराला हातभार पण लागतो आणि स्वतःही सक्षम बनतात महिला, स्वतःच्या पायावर उभ्या राहतात, त्यामुळे केलंच पाहिजे महिलांनी काही ना काहीतरी.
अच्छा, आणि हे कधीपासून सुरू झालेलं आहे?
आमच्या हॉटेलला आता 3 वर्ष झालेली आहेत.
3 वर्ष.
हो.
अच्छा, आणि तेव्हा काय रेट होते आणि आता काय रेट आहेत?
रेट आपण सगळे रिजनेबल ठेवलेत, कारण स्टुडंटसाठी. थाळी पहिली 50 होती, आता 60 केलेली आहे. बाकीचे रेट तसे सेमच कंटिन्यू ठेवलेले आहेत आपण.
अच्छा, थालीमध्ये कोणते कोणते येतात? व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहेत का?
हां, व्हेज थाळीमध्ये जे आहे ना, जी 60 रुपयेवाली आहे, त्याच्यामध्ये 2 भाज्या येतात, 3 पोळ्या येतात, वरण भात येतो, लोणचं चटणी पापड येतं.
अच्छा अच्छा, आणि नॉनव्हेज थालीमध्ये कोणतं कोणतं काय?
हां, नॉनव्हेजमध्ये चिकन थाळी आहे 100 रुपयाला, त्याच्यामध्ये चिकन येतं, ग्रेव्ही, 3 पोळ्या आणि राईस येतो.
अच्छा, आणि मग हे ॲड्रेस काय आहे, कुठे आहे?
आपला कर्वेनगरमध्ये आहे, लेन नंबर 7च्या अपोजिट साईडला, बरोबर कॅनल रोड, ॲक्सिस बँकेच्या समोर, हॉटेल भूषण.
अच्छा, आणि हे सेंटर सुरू करताना तुम्हाला काही अडचणी आल्या का?
हां, अडचणी तशा बऱ्याच आल्या. एकतर इथे जागा मिळणं मुश्किल आहे. जागा मिळाली तर मग कॉम्पिटिशन भरपूर आहे आणि त्यानंतर मग बाकी पाऊस वगैरेचा भरपूर प्रॉब्लेम येतोच. हां, स्टुडंट क्राऊड जास्त आहे.
अच्छा, कधी टायमिंग काय असतो तुमचा इथला?
आपण सकाळी 11 नंतर जेवण चालू करतो, ते दुपारी 3 वाजेपर्यंत जेवण चालू असतं. 3 नंतर क्लोज होतं, 6 वाजता परत चालू करतो, रात्री 11पर्यंत चालू असतं.
अच्छा, म्हणजे 2 टाइम चालू असतं.
हो, दोन्ही वेळा असतं.
अच्छा,
मंथली मेस आहे आपल्याकडे. मेसला पण
आणि मग कसं मॅनेज करता घर आणि सेंटर तुमचं?
हो करता. एकदा पाण्यात पडलं की कसं पोहता येतं, तसं एकदा करायला गेलं स्टुडंट म्हणजे जसं जसं आपला क्राऊड वाढतो, आपली आणखीन करायची इच्छा वाढते.
मोटिवेट.
हो, आपण ही प्लेट सर्व करतोय. फुल अंडा राईस, चवीला कांदा, थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर.